आमच्या मागण्या अशा आहे की एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आम्हाला या ठिकाणी वाढीव टप्पा मिळाला पाहिजे. आणि त्यानंतर आमची दुसरी मागणी अशी आहे की त्रुटीपात्र शाळांना त्या ठिकाणी समान टप्प्यावर घेण्यात यावं. आणि त्यानंतर तिसरी मागणी आमची अशी आहे की जे शंभर टक्के अनुदानित शाळांना त्या ठिकाणी मेडिक्लेम त्यांचा पास होतो, सादर केला जातो, तोही आम्हाला देण्यात यावं. आणि जसं तुम्ही शंभर टक्के शाळेतील शिक्षकांना त्या ठिकाणी तुम्ही पेन्शन देता, ती पेन्शनसुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे. गेल्या बारा जुलैपासून आम्ही जालना जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि याची दखल घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्यानंतर शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, या सर्वच ठिकाणी आमचे आंदोलन सुरू झालेले आहे. जर या आंदोलनाची शासनाने दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील सर्व शिक्षक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि यांच्या खुर्च्या खाली केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही या ठिकाणी जालना जिल्ह्यातील सर्व शिक्षक या ठिकाणी भर पावसामध्ये उपस्थित झालेलो आहोत आणि आम्ही अर्धनग्न स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही अधिक आक्रमकपणे रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. माझं नाव शंकर मनोहर शेरे, जीवनराव पारे विद्यालय, चंदनझिरा.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही?
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अर्थमंत्री अजितदादा पवारांचं करायचं काय? अर्थमंत्री अजितदादा पवारांचं करायचं काय? We want justice, we want justice. Bharat माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे देत कसं नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे देत कसं नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.